नंबर 1, Alleppey. Alleppey, ज्याला अल्पुझा असेही म्हणतात, केरळचे वेनिस म्हणून ओळखले जाते. हे बॅकवॉटरसाठी प्रसिद्ध आहे. अलिशान हाऊसबोट सफारी, नारळाच्या झाडांनी भरलेले किनारे आणि शांत लेकसाईड वातावरण पर्यटकांना आकर्षित करते. शांतता अनुभवण्यासाठी आणि नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. नंबर 2, Munnar. Munnar हे एक प्रसिद्ध हिल स्टेशन असून येथील चहा बागांनी व्यापलेल्या टेकड्या, थंड हवामान आणि धबधबे पर्यटकांना भुरळ घालतात. अन्नामलाई पर्वताच्या कुशीत वसलेले हे ठिकाण ट्रेकिंग, वन्यजीव निरीक्षण आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. नंबर 3, Kovalam. Kovalam हे केरळमधील एक प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे, ज्यामुळे पर्यटकांना सूर्यास्ताचे सुंदर दृश्य, स्वच्छ समुद्रकिनारा आणि शांत वातावरण अनुभवायला मिळते. येथे बॅकवॉटर आणि आयुर्वेद उपचार देखील उपलब्ध आहेत, जे शरीराला आणि मनाला ताजेतवाने करतात. नंबर 4, Kochi. Kochi, ज्याला Queen of the Arabian Sea म्हणून ओळखले जाते, हे केरळचे आर्थिक केंद्र आहे. येथे पुरातन व आधुनिक संस्कृतीचे मिश्रण आहे. Kochi चा चायना फिशिंग नेट, यहुदी सिनेगॉग, डच पॅलेस आणि फोर्ट Kochi ही येथील मुख्य आकर्षणे आहेत. नंबर 5, Thekkady. Thekkady हे वन्यजीव प्रेमींसाठी स्वर्ग आहे, कारण हे पेरियार वन्यजीव अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे सफारीवर जाऊन हत्ती, वाघ, हरिण आणि विविध पक्ष्यांचे निरीक्षण करता येते. पेरियार तलावात बोट सफर करणे आणि मसाल्याच्या बागांना भेट देणे हे एक अविस्मरणीय अनुभव आहे. नंबर 6, Wayanad. Wayanad हे नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा यासाठी प्रसिद्ध आहे. येथील धबधबे, वन्यजीव अभयारण्ये, प्राचीन गुफा आणि चहा कॉफी बागांच्या दृश्यांनी पर्यटक अगदी मंत्रमुग्ध होतात. चेंब्रा पीक ट्रेक आणि यडक्कल गुफा ही येथील मुख्य आकर्षणे आहेत. नंबर 7, Kumarakom. Kumarakom हे वेम्बनाड लेकच्या काठावर वसलेले आहे आणि बॅकवॉटरसाठी प्रसिद्ध आहे. येथे बर्ड सेंच्युरी आहे, जिथे विविध पक्ष्यांचे निरीक्षण करता येते. हाऊसबोट सफर आणि पारंपरिक केरळीयन आहार अनुभवण्यासाठी हे एक रमणीय ठिकाण आहे. नंबर 8, Thirssur. Thirssur हे केरळचे सांस्कृतिक शहर मानले जाते. येथील प्रसिद्ध Thirssur पूरम उत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम पर्यटकांना आकर्षित करतात. वडक्कुनाथन मंदिर, गुरुवायूर मंदिर आणि अथिरपिल्ली धबधबा ही येथील मुख्य आकर्षणे आहेत. नंबर 9, Thiruvananthapuram. Thiruvananthapuram केरळची राजधानी, सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्वाचे शहर आहे. पद्मनाभस्वामी मंदिर, Kovalam बीच आणि नेपियर म्युझियम ही येथील मुख्य आकर्षणे आहेत. आधुनिक सुविधा आणि ऐतिहासिक वारसा यांचे सुंदर मिश्रण येथे पाहता येते.
नंबर 10, Kozhikode. Kozhikode, ज्याला कालिकत असेही म्हणतात, ऐतिहासिक महत्त्वाचे बंदर शहर आहे. वास्को the gamma याने भारतात पहिले पाऊल येथेच ठेवले. Kozhikode बीच, मिठाई गल्ली, मंचेरी वॉटरफॉल्स आणि मननचिरा स्क्वेअर ही येथील मुख्य आकर्षणे आहेत. स्थानिक खाद्यपदार्थ, विशेषतः समुद्री खाद्यपदार्थांचा आनंद लुटण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जेव्हा तुम्ही Kerala ची सफर कराल तेव्हा या 10 ठिकाणांना नक्की भेट द्या. धन्यवाद. Thank you.